सारथीला भरघोस निधी आणि महाज्योतीला तुटपुंजा निधी का, असा सवाल ओबीसी नेते Navnath Waghmare यांनी सरकारला विचारला. महाज्योतीच्या निधीकडे मंत्रिमंडळ दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत वाघमारे यांनी राज्य सरकारवर टीका केली. तर राज्याचे अर्थमंत्री Ajit Pawar ओबीसींच्या विद्यार्थ्यांवर अन्याय करतात असा आरोप देखील त्यांनी केला. येणाऱ्या काळात याबाबत आवाज उठवणार असल्याचा इशारा सुद्धा वाघमारे यांनी दिला.
अनेक दिवसापासून सारथीच्या अनेक मोठमोठ्या बिल्डिंग उभा राहिल्यात. महाज्योतीच्या अनेक ऑफिसेस भाड्याच्या आणि किरायाच्या कुठेतरी छोट्या छोट्या जागी ऑफिस सुरू केले आहेत आणि सारथीला वेगळा न्याय, महाज्योतीला वेगळा न्याय, सारथीला भरघोस निधी, महाज्योतीला तुटपुंजा निधी, बार्टीला चांगला न्याय. परंतु महाज्योती ओबीसीसाठी ज्या 18 पगड जातीतील 12 बलुतेदार, 18 आलोतेदार ह्या लोकांसाठी, ह्या गोरगरिबांच्या मुलांसाठी महाज्योती ही स्थापन केली. परंतु यामध्ये राज्याच्या मंत्रिमंडळाचं सपशेल दुर्लक्ष आहे आणि खरं तर राज्याचे अर्थमंत्री माझ्या मते अजितदादा जाणीवपूर्वक ओबीसींच्या विद्यार्थ्यावर अन्याय करण्याचं काम करतात.
Zee 24 Taas.